राम राम मंडळी, तर आजचो दिवस काही इतको खास गेल्लो नव्हतो. बाहेर पाऊस जोरात पडा होतो आणि ह्या छोटू दादाचो बोर्ड सुद्धा कडाकड आवाज करी होतो. मी त्या बोर्डाकडे दुर्लक्ष केलं आणि शुभल्याबरोबर गणेशकुंड जरा साफ करू गेले. रान जरा जास्तीच वाढला होता, मग रान काढलं आणि तसेच आम्ही लगेच आपल्याबरोबर कोण पेवाक येता काय बघूसाठी म्हणून गेलो. जाता जाता आम्ही कुरकुरे खायत जाय होतो आणि मधीच माझो पाय घसरलो म्हणून शुभलो कसो हसा होतो बघा. आम्ही आमच्या वाटेन चलतच होतो, पण आमका तितक्यातच एक चमत्कार दिसलो. तो म्हणजे बावडीच्या पुढे वाहणाऱ्या व्हाळात खदूळ आणि स्वच्छ पाणी कसा एका लाईनीत चला होता तर बघा. ह्या बघून थोडा वेळ आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो, पण नंतर आमच्या लक्षात येला का थंय तरवो लावतात चिखल केल्याने, त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती झाली आहे. मित्रांनो, बावडीच्या थंय आमका ही वनस्पती गावली, ज्याने लहानपणी आपण फुगे काढू. लहानपणी या वनस्पतीपासून आम्ही भरपूर खेळलो, पण आज तकत माका या वनस्पतीचं नाव माहिती नाही. मित्रांनो, तुमका माहिती असत तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माका फुगे फुगवताना बघल्यावर शुभलो माझ्या वांगडा होतो तो कसलो थांबता. शुभम म्हणाक लागलो, मी पण फुगवून बघते कसे फुगतात ते. शुभमने घेतल्यान, पण शुभमचं काय पहिल्या पहिल्या टायमाक काय फुगत नव्हते फुगे, तेका नुसतं देठय तोडूक ये नव्हतो. नंतरच्या टायमाक त्यांना शेवटी देठ बरोबर मोडल्यान आणि फुगे फुगवून दाखवल्यान. शुभल्याचा आवरतकच आमका जोरदार लागलो पाऊस, म्हणून आम्ही धावतच गण्याच्या घराकडे गेलो, कारण की पेवाक जावचा होता म्हणून शेवटचो एक पर्याय होतो तो म्हणजे गणो. गण्याच्या घराकडे इल्यार जोरदार पाऊस लागलो. गण्याच्या घराकडे इलो आणि आम्ही शांत बसलो असा होऊचाच नाही. इल्या इल्या आम्ही क्रिकेट खेळाक लागलो. एक टप्पी आउट. आमका वाटा होता की गणो थोड्या वेळान आमका घरातसून बाहेर करतलो, पण गणो कसलो, तो सुद्धा आमच्या वांगडा खेळाक लागलो. थोड्या वेळान आम्ही येऊन पोचलो ते म्हणजे गणेश कुंडार. गणेश कुंडार इल्या इल्या सगळ्यांनी एक एक करून उडी घालूक सुरुवात केल्यानी. गणेश कुंडात पेवान आज खूपच मजा येली. आमचा ह्या असाच चालू रावतला, पण मित्रांनो, तुमच्यासाठी एक काम इला, ता म्हणजे नवीन मित्रांका ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत माझी व्हिडिओ पोहोचेल आणि सबस्क्राईब करून चॅनलला लाईकसुद्धा करा.